Anveshan live न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्या बरोबर प्रभाग क्रमांक 13मधील ब मधून उभारलेले उमेदवार आहेत पंकज गुरव साहेब. त्यांना आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची रणनीती काय आहे आणि त्यांचा विकासाचा अजेंडा काय आहे. नमस्कार साहेब, आपण या निवडणुकीमध्ये धनदांडग्यांच्या विरोधात लढत आहात. सध्याची परिस्थिती लक्षात घेता राजकारणात प्रचंड विस्कळीतपणा झालेला आहे, तर आपली रणनीती काय आहे आणि आपला विकासाचा अजेंडा काय आहे आमच्या सर्व दर्शकांना सांगा.
नमस्कार, मी पंकज भरमाप्पा गुरव, प्रभाग क्रमांक 13 ब मधून शिरोळ तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून आमचे नेते गणपतराव दादा पाटील, माधवराव दादा गाडगे, बंटी पाटील साहेब, राजू शेट्टी साहेब, माधवराव गाडगे दादा, राजवर्धन निंबाळकर या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मला ह्या प्रभाग क्रमांक 13मधून उमेदवारी जाहीर झाली. उमेदवारी जाहीर झाल्यापासून जनतेमध्ये जुने जे प्रस्तावित लोक होते त्यांच्याबद्दल प्रचंड रोष आहे. अंतर्गत रस्ते असतील, गटर्स असतील, आमच्या या इंदिरानगरचा अत्यंत जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे की तो प्रॉपर्टी कार्डचा, गेले 20 ते 25 वर्ष या सत्ताधाऱ्यांनी आजपर्यंत आमच्या या जनतेला फक्त आश्वासन आणि तोंडाला पानं पुसण्याचेच कामं केलेले आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त ह्यांनी दुसरं कोणतंही काम केलेलं नाही आहे. आमचा अजेंडा हा असणार आहे, प्रभागात अंतर्गत रस्ते असतील, प्रॉपर्टी कार्डचा विषय असेल, झोपडपट्टी नियमितीकरण असेल आणि जे अतिक्रमण झालेले रस्त्यांचा जो विषय आहे तो आम्ही सर्व मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. तसेच मी या प्रभाग क्रमांक 13मध्ये कोरोना काळात जे गरजू लोकं असतील त्यांना धान्य पुरवण्याचं घरटी जाऊन काम केलेलं आहे. परत ऑक्सिजनची सुविधा, औषधांची सुविधा, तसेच मी माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने आमच्या या ज्ञानानंद महाराजांच्या मठामध्ये दरवर्षी आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करतो आहे. त्या रक्तदान शिबिरामध्ये वर्षभर ज्या नागरिकांना रक्त लागते ते रक्त आम्ही मोफत द्यायची व्यवस्था करतो आहे. तसेच आपल्या या आंबेडकर सोसायटीमध्ये जो आठवडी बाजार आहे, आठवडी बाजारामध्ये जो स्वच्छतेचा प्रश्न आहे की महिलांना आणि नागरिकांना तिथं स्वच्छतागृहाची व्यवस्था नाही आहे, तर स्वच्छतागृह उभारण्याचा आमचा तिथंच मानस आहे. तसेच स्वच्छ व शुद्ध मुबलक पाणी लोकांना तिथं देण्याचा आमचा मानस आहे. तिथले जे अंतर्गत रस्ते आणि जे ओपन स्पेसमध्ये जे डेव्हलपमेंट झालेले नाही ते सर्व डेव्हलपमेंट झालेले 2016च्या अगोदर जे उद्घाटन करून किंवा जे बांधकाम करून ठेवलेले वास्तू आहेत त्या वास्तू आम्ही सर्व खुल्या करण्यासाठी नागरिकांना आवाहन करतो की एक संधी ही आत्ताची लढाई ही जनतेला माहीत आहे. जनतेला सामान्य लोकांना फक्त सामान्य लोकच समजून घेऊ शकतोय. गाडीत बसून काचा खाली न करणारा उमेदवार हा जनतेच्या लोकांना समस्या समजून घेऊ शकत नाही. त्यांना ह्या समस्या माहिती आहेत, त्यामुळं सामान्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन आम्ही या सर्वसामान्य लोकांच्यात मिसळून प्रश्न समजावून घेऊन आम्ही या सर्व प्रश्न जे आहेत ते आम्ही हे करणार, सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत. तसेच तरुणांना जे रोजगाराचा विषय आहे की शासनाच्या ज्या काही योजना असतील त्या सर्व योजनांचा लाभ आम्ही तरुणांपर्यंत पोहोचणार. महिलांसाठी तर महिला आर्थिक त्यांना कसं मजबूत करता येईल यासाठी महिलांसाठी पण आम्ही या सर्व गोष्टी ज्या शासनाचा असतील, बचत गटाच्या माध्यमातून असतील, या सर्व गोष्टी आम्ही त्यांच्यासाठी करणारच आहोत. आणि लोकांना आता माहिती आहे जनतेत मिसळणारा लोकप्रतिनिधी लोकांना हवा आहे. तर जनतेंना माझी कळकळीची विनंती आहे की ह्या प्रभाग क्रमांक 13मधून कपबशी या चिन्हासमोरील माझं बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा असं मी जनतेला आवाहन करतो.
कबशी या चिन्हावर ते इलेक्शन लढवत आहेत. सर्वप्रथम प्रभागाच्या विकासाबरोबरच त्यांनी जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न हाताशी धरलेत की त्यांना त्यांचे प्रॉपर्टी कार्ड मिळाले पाहिजेत झोपडपट्टीधारकांना. भारत देशामध्ये कदाचित हे एकच शहर असं आहे की या शहरात या लोकांना प्रॉपर्टी कार्ड मिळालेलं नाही आहे असं वाटतं आहे. त्यामुळं त्या विषयाकडं जास्त लक्ष ते देणार आहेत. दुसरी गोष्ट, त्यांनी असं सांगितलं आहे की महिलांना स्वयंरोजगारी स्वतःच्या बळावर उभं करण्यासाठीचा प्रयत्न ते करणार आहेत. युवकांच्याही बेरोजगारीचा प्रश्न ते सोडवणार आहेत. हे जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. पाहूया जनता आता त्यांना कौल कशी देते. धन्यवाद. प्रभाग क्रमांक 13मधील इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये आपण आता आलेलो आहोत. जयसिंगपूर नगरपालिकेचा हा प्रभाग क्रमांक 13 मधला एक एरिया आहे. या ठिकाणी आमच्या भगिनी आहेत. या माता भगिनी या प्रभागातील या भागातल्या समस्यांबद्दल काय बोलतात ते आपण ऐकूया, पाहूया आणि तुमच्या समस्या कोण सोडवू शकेल असं तुम्हाला वाटतंय. पहिल्यांदा येथील समस्या आम्हाला सांगा, महत्त्वाच्या काय आहेत त्या.
गटारी, लाईट, प्रॉपर्टी कार्ड ह्या समस्या, रस्त्याची कामं.
रस्त्याची कामं,
अंतर्गत रस्ते, गटारी आणि विजेची सोय या ठिकाणी नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट
आजारी माणसांना म्हणजे दवाखान्यात वगैरे नेऊन पोचवणे असं.
म्हणजे रुग्णांना इथून नेण्यासाठी, दवाखान्यात नेण्यासाठी
दवाखान्याला पोचवणे, हा सोय म्हणजे त्यांना सोय उपलब्ध करून देणे.
रस्ते नसल्यामुळं तो प्रॉब्लेम होतो आहे.
हां.
ठीक आहे, आपला काय सांगणार आहे?
या सगळ्या प्रभागातल्या समस्या बऱ्याचशा आहेत, परंतु महत्त्वाची गोष्ट जी आहे ती येथून दळणवळण व्यवस्थित व्हायला पाहिजे. त्याशिवाय आजारी माणसाला इथून त्यातून आजारातून मुक्तता देता येत नाही, ही समस्या आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्ही प्रॉपर्टी कार्ड म्हणून सांगितलं, बहुतेक आता तुमच्या इथं कोण कोण नगरसेवक पदासाठी उभारलेला आहे तुम्हाला कल्पना आहे, तरीसुद्धा तुम्हाला असा कोणता उमेदवार वाटतो की तुमच्या ह्या समस्या सगळ्या जाणतो आणि सोडवू शकेल?
पंकज गुरव.
तुम्हाला
पंकज गुरव.
पंकज गुरव साहेबांच्याबद्दल या ठिकाणी सकारात्मक भूमिका आहे. पाहूया आता निवडणुकीत काय होतंय ते. या ठिकाणी या भागामधले दुसरे गृहस्थ आहेत, त्यांच्या मतदारांचा आपण कौल काय आहे जाणून घेऊया.
माझं नाव अशोक शंकर चौगुले. मी इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये गेली 50 वर्षे राहत आहे. तथापि गेल्या 40 वर्षामध्ये जे आम्ही नगरसेवक निवडून गेले, प्रत्येक वेळेला नगरसेवक या ठिकाणी येतात, तुमचं आम्ही प्रॉपर्टीचं कार्ड करतो, प्रॉपर्टीचं कार्ड करतो आणि आम्हाला मतदान करा, मतदान करा. सगळ्या नेत्यांना, सगळ्या पुढाऱ्यांना जे काही या ठिकाणी लोकप्रतिनिधी निवडून गेले, सगळ्यांना आम्ही निवडून दिलेलं आहे. परंतु त्यांनी आमच्याकडे सातत्याने दुर्लक्ष केलेलं आहे आणि आम्हाला फक्त वेठीस धरण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांनी कुठलंही काम केलं नाही, काही नाही, काही नाही. प्रभागामध्ये फक्त निवडून यायचं, 5 वर्ष या ठिकाणी तोंड दाखवायचं नाही, असं त्यांचं आजपर्यंत काम राहिलं आहे. त्यामुळे अख्ख्या जयसिंगपूर शहरामध्ये सुद्धा ज्या झोपडपट्ट्या आहेत, सगळ्या लोकांना वेठीस धरलेलं आहे ह्या आजपर्यंत केलेल्या लोकांनी. आता सांगायचं म्हणजे असा मुद्दा आहे की शासनाचा 1995 साली पहिला GR आला, 90च्या अगोदरच्या झोपडपट्ट्या कायम करा. त्यानंतर शासनाचा 2000ला GR आला, 95च्या पूर्वी झोपडपट्ट्या कायम करा. त्यानंतर 2005ला GR आला, 2000 पूर्वीच्या झोपडपट्ट्या नियमित करा म्हणून. परंतु सातत्यानं ह्या लोकप्रतिनिधींनी टाळाटाळ करण्याचं काम केलेलं आहे. जनतेला वेठीस धरायचं, त्यांना आश्वासनं द्यायचं, तुमचं काम करतो, तुमचं काम करतो, परंतु काही करायचं नाही आणि परत पुढच्या इलेक्शनला परत तेच आश्वासन द्यायचं. आम्हाला लोकांच्या समोर जाऊन जाऊन आम्हाला कंटाळा अक्षरशः. त्यामुळं आम्ही आमच्या प्रभागातला उमेदवार, आमचा उमेदवार, आमचा हक्काचा उमेदवार या ठिकाणी निवडून देण्याचा आम्ही चंग बांधलेला आहे आणि आम्हाला लोकांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. आणि सगळ्या ठिकाणच्या समस्या आम्ही देखील सगळ्या मतदारसंघातल्या आम्ही जाणून घेतले आहेत आणि सर्वांचा विकास आम्ही ह्या ठिकाणी साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि या ठिकाणी आपण पंकज भरमाप्पा गुरव यांना या चिन्हावर मतदान करून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं असं या प्रभागातील सर्वांना मी विनंती करतो.
या प्रभागातील समस्या सोडवतो सोडवतो म्हणून गेली 40 वर्ष लोकप्रतिनिधींनी या प्रभागातील लोकांना सर्व समस्या सोडवल्या नाहीत. त्यांनी फक्त आणि फक्त निवडून येण्याचं काम केलं आहे असा आरोप आहे आणि कोणीही इकडं लक्ष दिलं नाही असा या येथील मतदारांचा आरोप आहे.